नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ramas Creative Class मध्ये. आज आपला बेसिक मेहंदीचा 8वा दिवस आहे आणि आज आपण शिकणार खूप चांगलं काहीतरी आहे. जर तुम्ही डॉट शिकले असणार, डॉट तुम्हाला परफेक्ट येत असतील तर मग तुम्हाला हे एकदम इझी येऊन जाणार आहे. थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करत जा. त्याचबरोबर तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आज आपण ड्रॉप्स काढणार आहोत, म्हणजे थेंब थेंब कसा असतो ते आपल्याला काढायचं आहे, कारण की खूप साऱ्या डिझाईनमध्ये आपल्याला ते घ्यावं लागतं. तर पहा, डॉट येतोय तुम्हाला, तर अगोदर आपल्याला डॉट काढायचा आहे. जसा डॉट शिकवला तसा आपण हा डॉट काढायचा, असा आपण डॉट काढतो, बरोबर आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा डॉट काढायचा इथे असा आणि हे असं खाली घ्यायचं आहे. पण हे असं जेव्हा आपण खाली घेतो ना तेव्हा आपली जी मेहंदी आहे ना ती आपण स्टॉप करायची तिथे. अशा पद्धतीने हे आलं पाहिजे. म्हणजे पहा, मी तुम्हाला समजावून सांगते एकदा. आपण अगोदर थोडीशी मेहंदी सोडायची, म्हणजे ड्रॉप्स करायचा हा असा, आणि मेहंदी स्टॉप करायची, उचलायचं नाही. मी तुम्हाला समजवण्यासाठी हे उचलतं आहे. हे स्टॉप करायचं आणि अलगद ही जी मेहंदी आहे ना ही अशी आपल्याला खाली अशी हे करायची, सरकवायची. फक्त मेहंदी आपल्याला सोडायची नाही. ही जी मेहंदी आहे ना याच्यामधली तीच आपल्याला अलगद अशी थोडीशी खाली सोडायची आहे अशा पद्धतीने. पहा, तर हा आपला ड्रॉप्स असतो. मेहंदी सोडायची, थांबायची आणि अलगद खाली तिला आणायची. मेहंदी सोडायची, थांबायची आणि अलगद खाली तिला आणायची. अशा पद्धतीने तुम्ही करा तर तुमचा जो ड्रॉप्स आहे तो परफेक्ट असेल. आता याची प्रॅक्टिस करताना आपण ड्रॉप काढला तो आपण खालच्या दिशेने काढला, आपल्याला ड्रॉप वरच्या दिशेने सुद्धा काढायचा आहे. मग काय करायचं आहे, पुन्हा आपण डॉट काढायचा आणि आपल्याला कोणत्या दिशेला ड्रॉपचं तोंड करायचं आहे त्या दिशेला आपल्याला ही मेहंदी अशी पुढे आणायची. आता ह्या दिशेला मी आणले, ड्रॉप काढला, थांबली आणि त्याला पुढे आणलं. ड्रॉप काढला, थांबली आणि त्याला पुढे खेचून घ्यायचं. खेचताना मेहंदी स्टॉप ठेवायची, आपल्याला मेहंदी सोडायची नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. अशा पद्धतीने तो ड्रॉप आला पाहिजे. आता वरच्या दिशेने करताना पण मेहंदी आपण डॉट काढला आणि अलगद मेहंदी अशी वरती आणायची. अशी तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस केली की तुम्हाला येऊन जाईल हे. आणखीन प्रॅक्टिस करताना काय करायचं आहे, आपलं लाईन अशी ही एक रेष आपण अशी करून घ्यायची. अशी आपण एक रेष मारून घेतल्याच्यानंतर आपल्याला हा ड्रॉप इथे काढायचे, म्हणजे कसं प्रॅक्टिस होते आपली. आणि हे पण एक डिझाईनच आहे, तुम्ही पाहिली असेल ही डिझाईन. हातावर वगैरे आपण काढताना ही डिझाईन वापरतो. थोडी जरी आपल्याला मेहंदीच्या कोनच्या इथं थोडीशी मेहंदी अशी पुढे आलेली दिसली ना की ती पुसायची, नाही तर आपली पूर्ण मेहंदी खराब होऊन जाणार. असं करा. आणि त्यानंतर इथे पण ड्रॉप ठेवायचा आणि मेहंदी अशी सरकवायची. याच्यामुळे तुमचं जे ड्रॉप्स आहे ना त्याची प्रॅक्टिस तुमची एकदम खूप चांगली होणार. जर तुम्ही रेष मारून असं केलं ना की तुमची प्रॅक्टिस होईल, म्हणजे आपल्याला कळतं की आपल्याला कुठपर्यंत मेहंदीला खेचून न्यायचं आहे. प्रॅक्टिस करताना वेगवेगळ्या पद्धतीने करा. जसे की आता पहा, आता हे 3 ड्रॉप आपण एकत्र घेऊया. हे सगळे डिझाईन आहेत. जेव्हा आपण हे तयार करू तेव्हा तुम्हाला कळेल की अरे हां, इथे एक डिझाईन आहे, आपण खूप साऱ्या याच्यामध्ये बघितलेली असते. असं गोल अशी तुम्ही प्रॅक्टिस करा. जशी तुम्हाला असं वाटतं की हां आता माझा हात असा बसला आहे, मी अशी करू शकते, की तुम्ही तशी करा. मग ह्या बाजूने पण घ्या. आता इथे तुम्ही रेष मारून केलेली आहे, आता इथे न रेष मारता सुद्धा आपण करूया अशी. आणखीन एक तुम्हाला मी डिझाईन दाखवते. हे असं करा, 2 रेषा हे करा आणि त्यानंतर असा ड्रॉप करा त्याला. तर इथे आपण एकच रेष मारून ही ड्रॉप दिले होते आणि इथे आपण आता हा 2 रेषा मारून मग हे ड्रॉप दिलेत. अशा पद्धतीने याची तुम्ही प्रॅक्टिस करा. आणखीन एक आहे, आता हे आपले ड्रॉप झाले, अशा पद्धतीने आपण हे ड्रॉप केलेले आहेत.
असे. आता काय करायचं आहे, हे जे आपण केले ना त्याच्या अलगद असं वरती पण खेचायचं आहे, असं अशा पद्धतीने लीव्स तयार होणार त्या. पुन्हा दाखवते. अगोदर आपण काय करतो, ड्रॉप देतो आणि त्याला असं खाली खेचतो आणि एक त्याला असं वरती खेचायचं. पण काय करायचं, या अगोदर तुमची डॉटची प्रॅक्टिस झाली पाहिजे. डॉट आल्याच्या नंतर तुम्हाला ड्रॉपचीही प्रॅक्टिस झाली पाहिजे. ड्रॉपची प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर तुम्हाला हे करायचं आहे, तर तुम्हाला ते इझी जमेल. असं करायचं आहे, खाली खेचायचं आहे आणि वरती खेचायचं आहे. डॉट, ड्रॉप, लीव्ज अशा पद्धतीने करा. जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढं येणार. ह्या पद्धतीने शिकल्याच्या नंतर काय करायचं, तुम्हाला एक छोटीशी रेष घ्यायची, इथपर्यंत छोटीशी छोटीशी रेष घेऊन डॉट द्यायचा आपल्याला. छोटीशी रेष, डॉट, थांबायचं आणि त्याला पुढे आणायचं. तर ही झाली आपली लीव्ज. छोटीशी रेष, ड्रॉप, थांबायचं, पुढे खेचायचं. म्हणजे आपण काय करतो, पुढे खेचतो. आपण मेहंदी ड्रॉपचे डॉट आपण देतो ना, थेंब जेव्हा देतो तिथंच आपली ही मेहंदी थांबते. मेहंदी थांबून मग आपल्याला तो भाग पुढे खेचायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं आहे, असं करायचं आणि याला आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. हे तुम्हाला येत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मग आपण आणखीन सविस्तर काही असेल तर मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला हा भाग कळाला नाही तर. याची जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढं चांगलं आहे. एकदा तुम्हाला हे आलं की हमखास तुम्हाला एकदम इझिली येऊन जाणार अशा पद्धतीने. अगोदर छोटे काढा आणि त्याच्यानंतर तुम्ही मोठे मोठ्याची प्रॅक्टिस करा, कारण की आपल्याला मोठे पण काही वेळेला लागतात, त्याच्यामुळे प्रॅक्टिस तुम्ही सर्व करा, छोट्यापासून मोठ्यापर्यंतची अशी. एकदा प्रॅक्टिस झाली की मग न बोलता तुम्हाला आपोआप ते येऊन जाणार अशा पद्धतीने. फक्त काय करायचं आहे, आता हे आपण मेहंदी भरपूर ओढल्याच्या नंतर पहा इथे थोडीशी मेहंदी अशी राहते, मग ते आपल्याला पुसायची आणि नंतर वापस प्रॅक्टिस करायला सुरुवात करायची. तर इथे आपण तीन गोष्टी शिकलो, ते म्हणजे ड्रॉप आणि हे आपले ह्या दोन लीव्ज येतात अशा, ही लीव्ज तुम्हाला कळलीच असेल. तर ह्या सर्वांची तुम्ही प्रॅक्टिस करा. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.